एक वस्तू 2000 ला खरेदी करून 2500 ला विकली तर किती टक्के नफा झाला असा आपल्याला प्रश्न विचारला. पहा इथं किती टक्के नफा विचारला, किती नफा झाला असं नाही विचारला. तर आपण नफा बरोबर विक्री वजा खरेदी करू. विक्री हे 2500ची, खरेदी हे 2000, मग नफा किती झाला आपला? 500 रुपये नफा झाला. आता 500 रुपये नफा झालेला आहे आपल्याला. आता शेकडा नफा आपण काढू, शेकडा नफा काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे, ओके. तर नफा याचं सूत्र आहे नफा भागिले खरेदी किंमत, हा विक्री किंमत नाही, खरेदी किंमत गुणिले 100. नफा आहे 500, खरेदी किंमत आहे आपली 2000 गुणिले 100. मग इथं 2 झिरो गेले, इथलचे 2 झिरो गेले, अजून एक झिरो गेला, अजून एक झिरो गेला, 2 न 50ला बघितलं तर उत्तर येते 25. मग आपल्याला किती उत्तर आलं? 25% उत्तर आलेलं आहे. पुढचा प्रश्न घेऊत आपण. एक वस्तू 40,000ला खरेदी करून 46,000ला विकली तर शेकडा नफा किंवा तोटा किती? शेकडा म्हणजेच टक्के. हे शेकडा तरी येईल, नाही तर टक्के तरी येईल. शेकडा टक्केवारी किती हे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर समजा आपण <clears throat> 40ला विकले, 46ला खरेदी करून 46ला विकलं, म्हणजे आपल्याला शेकडा, आपल्याला पहिले नफा काढावा लागेल. नफा बरोबर विक्री वजा खरेदी. विक्री आपण 46,000ला केली, खरेदी आपण 40,000ला केलेली आहे. ह्या दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर येते 6,000. आता हे 6,000 जे आलेलं आहे आपलं, ठीक आहे, शेकडा नफा काढायचा. शेकडा नफा बरोबर काय करू, नफा भागिले खरेदी किंमत. इथे खरेदी किंमतच लिहायचा, खरेदी किंमत गुणिले 100. नफा किती झालेला आहे आपल्याला 6,000, खरेदी किंमत किती आहे 40,000 गुणिले 100. आता हे शून्य शून्य कट करू, अंशाला आणि छेदाला जे शून्य आहे ते कट करू. हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, अजून एक गेला, अजून एक गेला, अजून एक शून्य गेला, अजून एक गेला, अजून एक गेला, अजून एक. 60 भागिले आपल्याला 4 असे उरलेलं आहे. याचा भागाकार करा तुम्ही, 4 1 4, उरले 2, 0, 4 पंचे 20. ठीक आहे, आपल्याला 15% नफा झालेला आहे. 15% नफा आपण लिहायचा. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. एक वस्तू 20,000 ला घेऊन 30,000 ला विकली, 30च्या जागी हा 30,000 ला विकली, तर शेकडा किंवा किती टक्के नफा झाला, तर किती टक्के नफा झाला असा आपल्याला प्रश्न विचारला. तर आपण काय करायचं, आपण पहिले काय करू, नफा बरोबर विक्री वजा खरेदी करू. विक्री किती आहे आपली, इथं 30,000 ला विक्री केली, खरेदी किती आहे 20,000, नफा किती झाला आपला 10,000 नफा झाला, हे की नाही. मग आपण काय करू, शेकडा नफा, नफ्याची टक्केवारी, नफ्याची टक्केवारी, नफा टक्के वारी, नफा भागिले आपल्याला खरेदी किंमत घ्यायचं, खरेदी किंमत गुणिले 100. नफा आहे आपला 10,000 भागिले आपण खरेदी किंमत 20,000ला खरेदी केलेली आहे गुणिले 100. एक शून्य गेला, एक शून्य गेला, अजून एक गेला, अजून एक गेला, इथं अजून 2 गेले शून्य, इथं 2 गेले. आपण 100ला 2 न भागितलं तर आपलं उत्तर येते 50. 50% आपलं उत्तर येऊन जाईल. त्याच्या पुढचा आपण प्रश्न घेऊ. एक वस्तू 60,000 ला खरेदी करून 57,000 किंवा 54,000ला विकली, 54,000ला विकली तर शेकडा नफा किंवा तोटा किती? याच्या जागी आपल्याला टक्के किती असं विचारतात. शेकडा तरी विचारतील, नाही तर टक्के तरी. आता मग याच्यामध्ये आपल्याला काय झालं बघा, खरेदी 60,000ला केली, विक्री 54,000ला केली, म्हणजे कमी किमतीला विकलं, म्हणजे आपल्याला नफा होणार का नुकसान? जर आपण कमी किमतीला विकलं तर आपल्याला नुकसान होणार. मग इथं तोटा बरोबर तोटा येणार आपल्याला, आहे की नाही? 60,000 मधून आपण कमी किमतीला विकले ना आपण, तर आपलं झालेला आहे तोटा 6,000 तोटा झालेला आहे. पहा इथंच्या इथंच कळते आपल्याला. आता त्याच्यानंतर आपण काय करू, आता शेकडा तोटा, शेकडा तोटा किंवा टक्के, ओके, तोटा टक्केमध्ये, तोटा टक्के किती झाले आपण ते काढू किंवा पर्सेंटेज असं देतात. आपल्याला तोटा झालेला आहे 6,000 भागिले खरेदी किंमत करायची 60,000 गुणिले 100 करायची. हा एक शून्य गेला, हा हे 6,000ला 6,000 कटले, उत्तर येते 10%. आता आपल्याला तोटा झाला 10%. अशा पद्धतीने आपण ह्या सराव संपवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास हे नफ्या तोट्यावरचे आणि बाकीचे प्रश्न आपण संपवलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले येणारे व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.